नमस्कार मंडळी, SwarGanga या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी विठ्ठलाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्ती भजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
भोवऱ्यात संसाराच्या बुडालो मी पार, भोवऱ्यात संसाराच्या बुडालो मी पार. हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार, हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार. भोवऱ्यात संसाराच्या बुडालो मी पार, भोवऱ्यात संसाराच्या बुडालो मी पार. हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार, हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार. मोह माया प्रपंच हा सोन्याचा पिंजरा, मोह माया प्रपंच हा सोन्याचा पिंजरा. मन फडफडी त्याचा ओरडला गळा, मन फडफडी त्याचा ओरडला गळा. त्याच त्याच जगण्याचा हो, त्याच त्याच जगण्याचा झेलतोय भार. हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार, हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार, हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार. भोवऱ्यात संसाराच्या बुडालो मी पार, भोवऱ्यात संसाराच्या बुडालो मी पार. हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार, हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार.
जन्मोजन्मी संसाराचा गाडा खेचला मी, जन्मोजन्मी संसाराचा गाडा खेचला मी. एक एक आयुष्याचा क्षण वेचला मी, एक एक आयुष्याचा क्षण वेचला मी. काम क्रोध विषया मी हो, काम क्रोध विषया मी झालो ऐसा वेध. हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार, हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार. भवरात संसाराच्या बुडालो मी पार, हाक दे रे पांडुरंगा तुझाच आधार. हाक दे रे पांडुरंगा तुझाच आधार. ऐसा कैसा वेगळा तू गाठुनी प्रपंच, ऐसा कैसा वेगळा तू गाठुनी प्रपंच. जे तू जगलासी देवा जगलो मी तेच, जे तू जगलासी देवा जगलो मी तेच. सांग कैसी केली किमया हो, सांग कैसी केली किमया कर उपकार. हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार, हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार. भवरात संसाराच्या बुडालो मी पार, भवरात संसाराच्या बुडालो मी पार. हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार, हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार. हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार. धन्यवाद.